नमस्कार सर्वांना. फारशी सर्वांना न आवडणारी अशी karlyachi bhaji एक वेळेस अशा पद्धतीने बनवून बघा, न आवडणारेसुद्धा आवडीने खातील आणि अजिबात कडू पण होत नाही. आणि याचा मसाला जो आहे तो गावरान पद्धतीने आपण ताजं वाटण करून करणार आहोत, त्यामुळं ते चवीला पण खूप छान होतं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते कट करून त्याच्यामधील बिया काढून घेतलेले आहेत. तर कट करताना त्याचे छोटे छोटे तुकडे करून वांग्यासारखे त्याला मधून कट करून घेतलेला आहे. तर कट करताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या फोडी करू शकता. आता कारले कट करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ भरायचं. पूर्ण कारल्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ भरून घ्यायचं आणि वरून थोडीशी हळद टाकून घ्यायची. वाटल्यास तुम्ही मिठामध्ये हळद मिक्स करून देखील याच्यामध्ये भरू शकता. दहा पंधरा मिनिट आता ह्याला साईडला ठेवून वाटण तयार करून घेऊया. तर या ठिकाणी मी तव्यावरती एक कांदा टाकलेला आहे. सुरुवातीला तेल न घालता असाच कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे चुलीमध्ये आपण कांदा भाजतो ना तशा पद्धतीने हा कांदा भाजला जातो. आणि कांदा छान भाजला गेला की नंतर मग तेल टाकून परत एक वेळेस त्याला छान भाजून घ्यायचं. म्हणजे अगदी चुलीत भाजला ना तसा हा कांदा तयार होतो. बघा आता कांदा छान भाजला आहे. आता कांदा साईडला काढून घेऊन आता याच्यामध्येच आपण खोबरं देखील भाजून घेणार आहोत. तर खोबरं घातलेलं आहे, आवश्यकतेनुसार थोडंसं आणखी मी याच्यामध्ये तेल घातलं. आता खोबरं देखील छान भाजून घ्यायचं. खोबरं छान भाजून झालं की आणखी थोडंसं तेल घालून आपण याच्यामध्ये धने भाजून घेऊयात. तुमच्याकडे लाल मिरची असेल सुकलेली तर ती देखील तुम्ही याच्यामध्ये भाजून घेऊ शकता, त्याने पण छान चव येते. आता या ठिकाणी आपण शेवटी खसखस टाकून घेतलेली आहे थोडीशी. आता हे सर्व छान भाजून घ्यायचं. तुमच्याकडे दगडफूल जर असेल, ते काळा मसाल्यामध्ये वापरतात ते, तर ते देखील तुम्ही या ठिकाणी भाजून घेऊ शकता, त्याने पण खूप छान वाटणाला चव येते. तर आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर याला बारीक करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत आणि मिरची नसल्यामुळं मग लाल तिखट, थोडासा यात ठेवणीतील मसाला आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आपण वाटण भाजताना त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातलेल्या होत्या म्हणून आता लसण घातलेलं नाही. आता हे वाटण छान मिक्सरला बारीक करून घेतलं. इकडं कारल्याला पण आता छान पाणी सुटलेलं आहे. तुम्ही याला आता असंच दाबून तळून घेऊ शकता किंवा याला थोडंसं धुवून घेऊन छान भाजून घ्यायचं. तर बघा ज्या तव्यामध्ये वाटण भाजलं होतं त्याच्यामध्येच मी याला छान झाकून ठेवून दहा ते पंधरा मिनिट छान परतून घेतलेलं आहे. तुम्ही भाजी करायची त्या कढईमध्ये देखील याला अगोदर असं शॅलो फ्राय करून घेऊ शकता, त्याच्यामुळं आपल्या कारल्यातील कडूपणा देखील कमी होतो आणि कारलं छान शिजलं पण जातं. आता शिजलेल्या कारल्यामध्ये मसाला आपलं जे तयार वाटण आहे ते भरून घ्यायचं, छान पूर्ण असं दाबून भरून घ्यायचं. आता हे सर्व भरून झालं की कढईमध्ये तेल टाकायचं. तेलामध्ये आता थोडीशी हळद टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकली की लगेच हे आपले भरलेले कारले त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता कारले टाकले की राहिलेलं सर्व वाटण त्याच्यामध्ये घालायचं आणि ह्याला छान मिक्स करून घेऊन दोन मिनिट झाकून ठेवायचं. दोन मिनिटानंतर परत याला एक वेळेस छान मिक्स करायचं, म्हणजे आपला म मसाला छान शिजला जातो. असंच एक दोन वेळेस करायचं. बघा किती छान याला रंग आलेला आहे. आपला मसाला पण छान परतला गेला कारल्यासोबत, म्हणजे मसाल्याची छान चव कारल्याला येते. आणि तुम्हाला जर सुकं कारलं पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी न घालता असंच कारलं ठेवू शकता, खूप छान होतं चवीला असं तर. आणि तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर मग हे छान वाटण आणि कारलं दहा मिनिट तळल्यानंतर आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घातलं होतं ते पाणी याच्यामध्ये घातलं आणि तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. आणि याला आता एक फक्त वाफ काढून घ्यायची. तयार आहेत आपले मसाला कारले. अजिबात कडू न होणारे एक नंबर चवीची अशी भाजी होती आणि न आवडणारे सुद्धा आवडीने खातील अशी ही मसाला karlyachi bhaji. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.